नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला ठाणे जिल्हा महानगरपालिकेची आता सविस्तर माहिती आलेली आहे आपल्याला. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया कोणत्या प्रकारे जागा आलेल्या आहेत, या जाहिरातीमध्ये नेमक्या कोणकोणत्या पदाचा समावेश केलेला आहे, अभ्यासक्रम कोणता असेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, या जाहिरातीमध्ये 1773 पदाचा समावेश केलेला आहे आणि त्या वेगवेगळ्या पदांच्या भरतीमध्ये तुम्हाला एक फॉर्म भरता येणार आहे. या जाहिरातीमध्ये ग्रुप क आणि ग्रुप ड अशा पदांचा समावेश केलेला आहे, तरी आपण दोन माध्यमातून फॉर्म भरू शकतो. चला तर आता बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या पदावर किती रिक्त जागा आहेत त्या. यामध्ये पहिल्याच पदाचे नाव आहे प्रशासकीय सेवा गट क सहाय्यक परवाना निरीक्षक, त्याच्या जागा आहेत 2. 2 नंबर आहे प्रशासकीय सेवा गट क लिपिक तथा टंकलेखक, त्याच्या जागा आहेत 53. 3 नंबरला लेखासेवा गट क लिपिक लेखा, त्याच्या जागा आहेत 32. 4 नंबर तांत्रिक सेवा गट क कनिष्ठ अभियंता, त्याच्या जागा आहेत 24. 5 नंबरला तांत्रिक सेवा कनिष्ठ अभियंता, त्याच्या जागा 16. बघा मित्रांनो, नंतर निमवैद्यकीय सेवा वैद्यकीय समाजसेवक, त्याच्यात 6 जागा आहेत. निमवैद्यकीय सेवा गट क नर्स परिचारिका स्टाफ नर्स याच्यात 457 जागा आहेत. त्याच्यानंतर निमवैद्यकीय सेवा ब्लड बँक टेक्निशियनच्या 10 जागा आहेत. याच्यासाठी मित्रांनो तुम्ही 10वी 12वीवाले पण फॉर्म भरू शकतात. ही खूप मोठी संधी आहे, या संधीचं सोनं करा. आता 10वी 12वी झालेले विद्यार्थी त्यांनी फॉर्म भरू शकतात. यासाठी अभ्यासक्रम हा 10वी आणि 12वी याच्याच माध्यमानुसार असणार आहे, त्यामुळं जोरात अभ्यासाला लागा, ही संधी पुन्हा नाही. यानंतर आपण जाणून घेऊया याच्यासाठी वयोमर्यादा किती आहे. यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षे. अर्ज कालावधी 12 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर 2025. नोकरीचा प्रकार आहे परमनंट. नोकरीचे ठिकाण ठाणे शहर. अशाच नवीन नवीन जाहिरातीच्या माहितीसाठी आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. जय हिंद मित्रांनो.